सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आज आपण गाथा नंबर 324 ही भगवंतांनी केव्हा म्हटली त्या प्रसंगाचे इथे वर्णन करणार आहोत. भगवंतांनी जे सांगितलंय की आईबापांची सेवा करा, तिचे चार पुत्र आहेत आई वडिलांचे, त्यांची कथा इथे सांगितलेली आहे. आणि उदाहरण देताना हत्तीचं उदाहरण दिलेलं आहे की एखादा हत्ती त्याच्या आई वडिलांच्या सेवेसाठी सुद्धा किती तत्पर असतो आणि जेव्हा आई वडिलांशी त्याचा विरह होतो तेव्हा तो कसा तळमळतो आणि तो गवत सुद्धा खात नाही, अन्न पाणी सोडून देतो, ह्याबद्दलची ही कथा आहे. म्हणून भगवंतांनी इथे हे सांगितले आहे की आई वडिलांची तुम्ही सेवा करा, जसा तो हत्ती सेवा करत होता आपल्या आई वडिलांची. तर ही कथा फार नाविन्यपूर्ण आहे. श्रावस्ती येथील एका विहारी विहरत असता भगवंतांनी ही गाथा एका वृद्ध ब्राह्मणाला उद्देशून म्हटलेली आहे. ब्राह्मणाला उद्देशून म्हटलेली याचा अर्थ की जे वृद्ध ब्राह्मण होते, मुलांचे आई वडील होते, त्या ब्राह्मणाला उद्देशून म्हटलेली आहे. श्रावस्तीवासी एक ब्राह्मण 8 लाख रुपये संपत्तीचा मालक होता, म्हणजे चांगला श्रीमंत होता. त्याला 4 पुत्र होते. त्या ब्राह्मणाने आपल्या मुलांचे विवाह उरकून 4 लाख रुपयाची संपत्ती प्रत्येकाला सारखीच वाटून दिली. काही दिवसांनी त्याच्या पत्नीचे निधन झाले. तेव्हा त्याच्या मुलांना वाटू लागले की आपल्या पित्याने जर दुसरे लग्न केले तर आपल्या संपत्तीचे वाटेकरी वाढतील, म्हणून असे काही घडू नये म्हणून चारही मुलांनी पित्याची खूप सेवा करणे चालू केले. काही दिवसांनी पित्याच्या मनाची अनुकूल अवस्था पाहून ते त्या पित्याला म्हणाले, पिताजी, आम्ही आपली अशीच सेवा करीत राहू, म्हणून आपणापाशी जे उरलेले धन आहे ते सुद्धा आम्हाला वाटून द्यावे, आपण कसलीही चिंता करू नये. मुलांवर विश्वास ठेवून त्या ब्राह्मणाने शेष संपत्ती सर्वांना वाटून दिली व प्रथम मोठ्या मुलाकडे राहू लागला. काही दिवस मोठ्या मुलाने त्याची खूप सेवा केली, पण एके दिवशी तो ब्राह्मण स्नानघरात प्रवेश करीत असता मोठी सून म्हणाली, काय आपण मोठ्या मुलालाच अधिक संपत्ती दिलेली आहे का आणि इतर मुलांना कमी दिली का?
आपण इतर मुलांकडे का जात नाही? सुनेचे हे शब्द ऐकून त्या वृद्ध ब्राह्मणाला राग आला व तो दुसऱ्या नंबरच्या मुलाकडे राहायला गेला. काही दिवस गेल्यानंतर दुसरी सूनही कंटाळली व ती सुद्धा त्याला टाकून बोलली. तेव्हा तो तिसऱ्या मुलाकडे गेला. तिसऱ्या सुनेनेही व नंतर चौथ्या सुनेनेही त्याचा अपमान केल्यानंतर त्याला कुठे जायला जागाच उरली नाही. म्हणून त्या वृद्ध ब्राह्मणाने पांडुरंग प्रव्रज्या, म्हणजे वैष्णव धर्मातील एक प्रव्रज्या आहे, पांडुरंग प्रव्रज्या धारण केली व भीक मागून जीवन कंठू लागला. योग्य आहार व योग्य निद्रा न मिळाल्यामुळे त्याचे शरीर दुर्बल झाले. स्वतःची ही जीर्ण अवस्था पाहून त्याने विचार केला की भगवान बुद्धच मला यातून काही मार्ग सुचवतील. म्हणून तो एके दिवशी भगवंताकडे गेला. भगवंतांना वंदन करून एका बाजूला बसला. भगवंतांनी त्याचे कुशल मंगल विचारताना म्हटले, अरे ब्राह्मण, तू एवढा दुर्बल कसा काय झाला आणि तू हे घाण आणि फाटके वस्त्र का धारण केले? यावर तो ब्राह्मण म्हणाला, भो गौतम, माझे 4 पुत्र होते, ज्यांनी आपल्या पत्नीचे ऐकून मला घराबाहेर हाकलून दिले व त्यामुळेच माझी ही अशी अवदशा झालेली आहे. भगवंतांनी यावर उपाय म्हणून 5 गाथा कंठस्थ करायला दिल्या व त्या 5 गाथा जेव्हा ब्राह्मण समाज एकत्र येईल आणि त्यावेळी त्याचे पुत्रही तिथे असतील तेव्हा सर्वांसमोर त्या गायला सांगितल्या. त्या 5 गाथांचा अर्थ पुढील प्रमाणे आहे. म्हणजे त्यांची ब्राह्मण सभा कदाचित पिरियडिकल होत असावी, 6 महिन्याने, महिन्याने किंवा वर्षाने कधी होत असेल, तर त्या सभेत त्या 5 गाथा त्यांनी गावे असं भगवंतांनी त्याला उपदेश केला. त्या गाथांचा अर्थ असा आहे, ज्यांच्या उत्पन्न झाल्याने आम्ही उत्सव साजरा केला, नंतर त्याच्या लौकिक उन्नतीची आम्ही सदा कामना केली, त्या आमच्या पुत्रांनीच आपल्या पत्नींचे ऐकून आम्हाला अशा रीतीने घराबाहेर हाकलून दिले, जसे कुत्रा एखाद्या डुकराला घराबाहेर घालवून देतो.
दुसरी गाथा, ज्यांच्या उत्पत्तीसाठी आम्ही देवतांना प्रार्थना केली, जीवनभर आम्ही स्नेहाने पुत्र पुत्र म्हणून आवाज दिला, तेच आम्ही आज वृद्ध झाल्याने घराबाहेर घालवीत आहेत. हे तर आज आमच्यासाठी पुत्र नसून राक्षस रूप झालेले आहेत. तिसरी गाथा, ज्याप्रमाणे घोडा म्हातारा झाल्यानंतर कोण्या कामाचा राहत नाही, तेव्हा त्याला नीट गवतही वाढले जात नाही, अशा तऱ्हेने पुत्रांना पिता वृद्ध झाल्यानंतर दुसऱ्यांच्या घरी भिक्षा मागत फिरतो. चौथी गाथा, आता माझ्यासाठी हा दंडच एकमात्र आश्रय आहे. ज्यासाठी माझे पुत्र स्नेहरहित झालेले आहेत, ह्या दंडाने उन्मत्त सांड तथा क्रोधी कुत्र्यालाही दूर पळवले जाते. असे पाचवी, नगरात कितीही गडद अंधार असेल किंवा वर्षा ऋतूत कितीही खोल पाणी भरलेले असेल, तरी ह्या दंडाच्या प्रतापाने तिथे ठेच लागूनही ह्याच्या सहाय्याने आम्ही उभे राहू, खाली पडणार नाही. अशा तऱ्हेच्या पाच गाथा भगवंतांनी त्याला पाठ करायला लावल्या आणि त्या ब्राह्मण सभेत ज्यावेळी ब्राह्मण सभा होईल त्यावेळी तिथं गायला सांगितलं. त्या ब्राह्मणाने वरील अर्थाच्या पाचही गाथा कंठस्थ केल्या व ब्राह्मण समाज सभा जेव्हा भरली तेव्हा त्या सभेत त्याचे चारही पुत्र आभूषणांनी सुशोभित होऊन बसलेले असताना उचित समय समजून त्याने हात वर केला व म्हणाला की ह्या सभेत मला काही श्लोक म्हणून दाखवायचे आहेत, त्यासाठी ह्या ब्राह्मण सभेने मला अनुमती द्यावी. त्या सभेने एका स्वरात त्याला श्लोक म्हणण्याची अनुमती दिली व त्या वृद्ध ब्राह्मणाने वरील अर्थाच्या भगवंतांनी सांगितलेल्या पाचही गाथा गायल्या. त्या काळात समाजात असा कायदा होता की जो मात्या पित्याच्या अर्जित संपत्तीचा उपभोग घेऊनही वृद्ध माता पित्याचे पालन पोषण करीत नसेल तर त्याला मृत्यूदंड दिला जात असे. अतः त्या वृद्ध ब्राह्मणाची मुले त्याच्याकडे धावली व त्याच्या चरणावर लोळण घेऊन म्हणू लागले, पिताजी आम्हाला क्षमा करा, आता आम्ही तुमची जीवनभर सेवा करू, सेवेत जराही खंड पडू देणार नाही. पित्याचे हृदय तर कोमलच असते. अतः त्या पित्याने त्या पुत्रांना क्षमा केली व समाजाला सांगितले, माझ्या पुत्रांना दंड देऊ नका, हे यापुढे माझे पालन पोषण करतील. तेव्हा समाजातील लोकांनी त्या ब्राह्मण पुत्रांना बजावले की जर आजपासून तुम्ही आपल्या पित्याची सेवा केली नाही तर तुम्हाला प्राणदंड दिला जाईल. ती मुले भयभीत झाली. त्यांनी पित्याला पाठीवर बसवून स्वतः उचलून घरी नेले व त्याच्या शरीराची तेलाने मालिश करू लागले. त्याला उपटन लावून गंधचूर्ण मिश्रित जलाने स्नान करवले आणि आपल्या पत्नींना बोलावून आदेश दिला, आजपासून तुम्हा सर्वांना आमच्या पित्याची सावधतेने सेवा करावी लागेल, अन्यथा तुम्हाला दंड मिळेल. असे सांगून आपल्या पित्याला त्यांनी तुपाने युक्त स्निग्ध भोजन वाढले. काही दिवसापर्यंत सुखमय भोजन व निद्रा प्राप्त केल्याने आपले शरीर पूर्ववत शक्तिसंपन्न व प्रसन्न झालेले पाहून तो ब्राह्मण स्वतःच विचार करू लागला की माझ्या शरीराची ही उत्तम दशा श्रमण गौतमाच्या कृपेनेच प्राप्त झाली आहे. म्हणून एक शाल भगवंताचरणी अर्पण करण्याच्या हेतूने तो भगवंताकडे गेला व ती शाल त्यांच्या चरणी अर्पण करून म्हणाला, भो गौतम, आम्ही ब्राह्मण आपल्या आचार्यांना त्यांचे आचार्यधन म्हणजे दक्षिणा भेट देत असतो. अतः माझी ही तुच्छ भेट आपण स्वीकार करावी. भगवंतांनी त्याची भेट स्वीकार करून व त्या ब्राह्मणावर अनुकंपा करून त्याला धम्मोपदेश केला. देशनेच्या शेवटी त्या ब्राह्मणाने त्रिरत्नाचे शरण ग्रहण करून भगवंतांना निवेदन केले, भो गौतम, मला माझ्या पुत्रांनी 4 भोजन प्रतिदिन देणे निश्चित केलेले आहे. त्यातून 2 भोजन मी आपणास देतो. तेव्हा शास्ता ब्राह्मणास म्हणाले, ब्राह्मण, तुझे कल्याण हो, मात्र आम्ही आपल्या आवडीनेच कोण्या ठिकाणी जात असतो. असे सांगून भगवंतांनी ब्राह्मणाला आपल्या घरी जाण्यासाठी प्रेरित केले. त्या ब्राह्मणाने आपल्या घरी जाऊन मुलांना सांगितले, मुलांनो, तुम्ही मला जे 4 भोजन दिले आहे त्यातून 2 मी श्रमण गौतमाला दिले, कारण श्रमण गौतम माझा सहाय्यक आहे. त्याच्या इथे आल्यानंतर तुम्ही काही प्रमाद करू नका, त्याला भोजन अवश्य वाढा. शास्ता दुसऱ्या कोण्या दिवशी भिक्षाटनासाठी त्याच्या ज्येष्ठ पुत्राकडे गेले.
त्याने शास्तांना पाहून त्यांच्या प्रती सन्मान प्रगट करून त्यांचे भिक्षापात्र घेऊन पलंगावर बसवून सुंदर रुचिकर भोजन करवले. अशा तऱ्हेने शास्ता एके दिवशी दुसऱ्या मुलाकडे, कोण्या दिवशी तिसऱ्याकडे, तर कोण्या दिवशी चौथ्याकडे गेले. सर्वांनी भगवंताचा सारखाच सत्कार केला. एके दिवशी ज्येष्ठ पुत्राकडे काही मंगल कार्याचे आयोजन होते. त्यावेळी त्या पुत्राने पित्याला विचारले की मुख्य अतिथी म्हणून तथागतांनाच बोलावले जावे असं पित्या म्हणाला. बाळ, श्रमण गौतमाशिवाय कोण माझा सहाय्यक आहे? अन्य दुसऱ्यांना मी ओळखत पण नाही. यावर पुत्र म्हणाला, पिताजी, शास्तांना त्यांच्या 500 भिक्षूसहित भोजनाचे आमंत्रण द्या. पित्याने तसेच केले. शास्ता दुसऱ्या दिवशी भिक्षू संघासह ब्राह्मण पुत्राच्या घरी गेले. ब्राह्मण पुत्राने भगवंताच्या आगमनाप्रित्यर्थ आपले घर उत्तम रीतीने सजवून घेतले होते. भगवंतासह भिक्षू संघाचे आगमन होताच त्याने ससन्मान त्यांना भोजन करवले. भोजनात अल्पजल मिश्रित दुधाने बनवलेली खीर तथा अन्य स्वादिष्ट रुचिक भोज्य पदार्थ वाढले. जेव्हा भगवान भोजन करीत होते तेव्हा ते चारही ब्राह्मण पुत्र भगवंतापुढे उभे राहिले आणि म्हणाले, भो गौतम, आता आपणच पहा की आम्ही आपल्या पित्याची किती तन्मयतेने सेवा करीत आहोत. यात कुठल्याही प्रकारची कुचराई आमच्याकडून केली जात नाही. यावर शास्ता म्हणाले, असे करून तुम्ही आपलेच कल्याण साधित आहात. माता पित्यांची सेवा करणे हे पुत्रांचे कर्तव्यच आहे, असे अनेक जुने पंडितही मान्य करतात. माता पित्याची सेवा करणे हे अतिशय पुण्याचे काम आहे. त्यावेळी भगवंतांनी मातृपोषक नागराज जातक विस्ताराने सांगितले आणि म्हटले, चतुरंग सैन्याची त्रेधा तिरपीट उडवून देणारा, कोणाच्या ताब्यात न येणारा धनपालक नावाचा बलवान हत्ती सुद्धा साखळदंडात अडकल्यानंतर एक घास सुद्धा गवत खात नाही आणि हत्तींच्या जंगलात ज्याचे आई वडील व इतर हत्ती दूर असलेले आठवून त्यांचे सतत स्मरण करीत राहते. हे सांगून भगवंतांनी पुढील गाथा म्हटली. धनपालको नाम कुंजरो कटुकप्प भेदनो दुन्निवारयो बद्धो कबलं न भुंजती स्मरती नागवनस्स कुंजरो.
सैन्याची त्रेधा तिरपीट उडवून देणारा, कोणाच्या वशात सहज न येणारा धनपालक नावाचा हत्ती बंधनात बांधल्यानंतर एक घासही गवत खात नाही आणि केवळ हत्ती वसत असलेल्या म्हणजे अर्थात नागवनाचे स्मरण करीत राहतो. अशा रीतीने भगवंतांनी सांगितलंय की तो बंदी केल्यानंतर सुगंधित सुसज्जित हस्तिशाळेत जरी ठेवले आणि राजाद्वारा आणलेले स्वादिष्ट आणि रुचिकर भोजन समोर ठेवले तरी तो एक घास भोजन तो घेत नाही. म्हणूनच म्हटलेले आहे, बद्धो कबलं न भुंजती. तो हत्ती मला केवळ माझे निवासस्थान नागवनच मला रमणीय वाटते असा विचार करून नागवनाचे स्मरण करतो. तो विचार करतो, माझी माता पुत्र वियोगाने दुःखी होऊन तडफडत असेल. माता पित्याची सेवा करणे हा माझा प्रथम धर्म आहे, ज्याला मी पूर्ण करू शकत नाही. तो धर्म मी नागवनात राहूनच पूर्ण करू शकतो. तर मी माझ्या एकट्याच्याच भोजनाची काळजी घेणे कितपत योग्य आहे? ह्या सर्वार्थानेच म्हटलेले आहे की तो हत्ती नागवनाचेच स्मरण करतो. शास्त्राने ह्या घटनेला आपल्या एका पूर्वजन्माचीच कथा आहे असे सांगितल्याने सर्वांच्या डोळ्यात अश्रुधारा वाहू लागल्या. सर्वांचे कोमल हृदय विरघळून गेले. त्यांची इंद्रिये संवेगाने भरून गेले. तेव्हा भगवंतांनी त्या सर्वांना धम्मश्रवणाला अनुकूल असलेले जाणून आर्य सत्यांचा उपदेश करून धम्मदेशना दिली. देशनेच्या अंती ते चारही ब्राह्मण पुत्र आपल्या पत्नीसहित व ब्राह्मणासहित श्रोतापत्ती फलात प्रतिष्ठित झाले. अशा रीतीने आई वडिलांची सेवा करणे हे उत्तम मंगल होय. माता पितु उपट्ठानं पुत्तदारस्य संगहो अनाकुलाच कम्मंता एतम मंगलमुत्तमम. भगवंतांनी हेच सांगितलेलं आहे की माता पित्याची सेवा करणे, नातेवाईकांचा सांभाळ करणे हेच उत्तम मंगल होय. तर ह्या कथेपासून हाच बोध घ्यायचा आहे की बाबांनो, माता पित्यांची सेवा करा, त्यांना वृद्धाश्रमात टाकू नका. ते म्हातारे झाले म्हणून काही मुलं वृद्धाश्रमात टाकतात.
त्यांची काळजी घेत नाही, त्यांना आई वडील जड झाल्यासारखे वाटतात. परंतु म्हातारपणात जर त्यांनी सेवा केली तर त्याच्यासारखे उत्तम मंगल कुठलेही नाही, त्यांच्यासारखे उत्तम पुण्य कुठलेही नाही, असेच भगवंतांना इथे सांगायचं आहे. म्हणून अनेक गाथा आणि कथा धम्मपदातील आपण सादर करणार आहोत. ह्या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला ही प्रेरणा द्या, जेणेकरून आम्ही अजून काही व्हिडिओ आपल्यासाठी अवश्य सादर करू. तर हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काही कमेंट्स असल्या तर अवश्य द्या. धन्यवाद. जय भीम.